नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. तर मी अश्विनी स्वागत करते तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तसं तर विचार केला होता की सकाळपासूनच व्लॉगला सुरुवात करूयात, पण आज ना मी जरा थोडीशी नर्वस होते आणि एक हॅपीनेससुद्धा होता. ते कशासाठी मी पुढे तुम्हाला सांगतेच, पण सगळ्याच आधी आता इथे पेपर पॅटर्नचं काम उरकून घेते. दोन दिवस मी ठरवलं होतं की काहीच ब्लाऊजचं काम करायचं नाही, फक्त पॅटर्न्स रेडी करायचे, म्हणजे मला अप टू डेट त्यांना ते शेअर करता येतील. होतं काय की ऑर्डर दोन तीन दिवस आधी येते आणि त्यानंतर मग प्रिपेअर करायला घेते, त्यामध्ये खूप वेळ निघून जातो आणि मैत्रिणीला मग माझ्या पेपर पॅटर्न लवकर भेटत नाही. कधी कधी काय होतं, त्यांनासुद्धा अर्जंट ब्लाऊज असतात, मोठे मेजरमेंट आले की त्यांनासुद्धा सुचत नाही. मग बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत की ज्यांनी सुरुवातीला प्रिन्सेस कट घेतले, त्यानंतर मग कटोरी घेतलं, हे दोन्ही झाल्यानंतर मग त्या फोरटक्सवरती आल्या आणि आता बोटनेकवरती. तर बोटनेकचे जे काही पॅटर्न्स आहे ना, सध्या मी द्यायचं थांबवले, कारण की खूप जणींचं म्हणणं आहे की पाठीमागे एक एक गळ्याचे डिझाईन द्या किंवा आखून द्या, त्यानुसार आम्ही करतो. आणि थोडंसं त्यांचं कन्फ्युजन होतं की वाढवायचं किती, कमी किती करायचं. तर मी विचार केला की एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवते आणि त्यानंतरच मग आपले जे काही बोटनेकचे पॅटर्न्स आहेत ते डिस्पॅच होतील. तर चला आता मी तुम्हाला सांगते की मी एवढी नर्वस का होते आणि हॅपीनेस मागचं कारणसुद्धा सांगते. तर माझ्या लग्नाला आता जवळ साडेतीन वर्ष झाले, कधी आम्ही एकत्रित अशी पूजा केलीच नव्हती गणपती बाप्पाची आणि ती संधी आज मला भेटलेली होती आणि त्यामध्ये आज होता गुरुवार, त्यामुळे मग काहीतरी वेगळीच एनर्जी होती. तसं तर मला एक वेगळा वार भेटला होता, पण काही कारणास्तव तो कॅन्सल झाला आणि मग तो गुरुवारवरती येऊन ठेपला. त्याचा एक आनंद मला होताच, पण पूजा करायची ही संधी मला पहिल्यांदाच भेटली होती अशी जोडीने. सुरुवातीला आम्ही ज्या सोसायटीमध्ये राहायचो ना, तिथे असं होतं म्हणजे ज्यांनी कॉन्ट्रीब्युशन केलं, जे काही गणपती बाप्पाचं आगमन असेल किंवा गणप गणपती बाप्पाची वर्गणी वगैरे असेल, जे कोणी देईल ना सो त्यांनाच तो मान भेटायचा, जे प्रॉपर वगैरे असतील किंवा त्यांनी स्वतःचे फ्लॅट किंवा रो हाऊस वगैरे बांधलेले आहेत त्यांना. असं जे कोणी रेंटने वगैरे राहत असतील ना त्यांना ते संधी देत नव्हते. आणि बऱ्यापैकी त्यांचंसुद्धा ते बरोबरच होतं, कारण की शेवटी मग असतं एक नाही का, आपला गणपती बाप्पा आहे तर आपणच पूजा करूयात आणि आपणच वर्गणी काढूयात, असा तो एक मोटो त्यांचा त्याच्या पाठीमागे असतो. पण इथे तसं झालं नाही आणि गणपती बाप्पा बसल्याच्या नेक्स्ट डेलाच आम्हाला पूजा करायची संधी भेटली. त्यामुळे मला खरंच खूप छान वाटत होतं आणि एक नर्वसनेससुद्धा होती की नेमकं कसं होईल काय, त्यानंतर प्रसाद काय बनवू, व्यवस्थित होईल का नाही. जेव्हा आपण स्वतःसाठी काहीतरी स्वयंपाक बनवतो त्यावेळेस एवढी भीती नसती, पण कोणी पाहुणे येणार असतील किंवा आपल्या हातचा आपण कोणाला तरी खाऊ घालणार असतो त्यावेळेस एक वेगळीच नर्वसनेसपणा असतो. सो तुम्हालासुद्धा असं वाटतं की मलाच असं होतं हे मला माहिती नाही, पण मला तर होतं नक्की छान होईल की नाही, त्यांना आवडेल का नाही, असं बरंचसं माझ्या मनामध्ये विचार चालू होते. त्यामुळे मग मी स्टिचिंगचं कामसुद्धा काही केलं नाही, फक्त पेपर पॅटर्न्स बनवले. सो म्हटलं की नंतर मग काहीतरी तयार करूयात. मी इतकी जास्त नर्वस होते की मी पटकन का कोणती साडी घालायची, कोणती ज्वेलरी घालायची हे सुद्धा दुपारीच डिसाईड करून ठेवलं होतं. सोबत यांचे कपडेसुद्धा काढून ठेवले. माझ्याकडे परफेक्ट असे शिवलेले मॅचिंग ब्लाऊजच नाही आहे. आता हे दुखणं मी तुम्हाला किती दिवसापासून सांगते मला माहीत नाही, पण चला तुम्हीसुद्धा ऐकताय त्यामुळे मला सांगायलासुद्धा ठीक वाटते आणि मनसुद्धा मोकळं होतं, त्यामुळे मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर साडी वगैरे मी सर्व काढून ठेवलं आणि आता बनवायला घेतला आहे प्रसाद. एकत्रित खूप विचार केला की नेमकं काय बनावं आणि त्यानंतर मग येऊन ठेपले ते म्हणजे मोदकावरती. मी विचार केला होता की काहीतरी पार्सलच आणूयात, म्हणजे लाडू असतील किंवा मिठाईचा कोणताही पदार्थ आणता येईल, काजू कतली वगैरे असं ठरवलं होतं. पण नंतर असा विचार केला की जे आपण हाताने बनवतो त्याची एक चव वेगळीच येते आणि खायलासुद्धा छान वाटतं, प्रसाद बनवल्याचा तो एक आनंदसुद्धा भेटतो. त्यामुळे मग आता तळणीचे मोदक करायचं ठरवले. तसं तर मी विचार केला होता की उकडीचे मोदक बनवूयात, पण खूप आधी माझ्या बहिणीने आम्ही बनवायचो, ज्यावेळेस माझ्या माहेरी गणपती होता त्यावेळेस खूप बनवायचो, वेगवेगळे पदार्थ सगळ्यांना खाऊ घालायचो. पण तो एक कॉन्फिडन्स कुठेतरी नव्हता की छान होईल की नाही, नाही तर उगाच वेगळाच कुटाणा होऊन बसायचा. त्यामुळे मग तळणीचे मोदक करायचे ठरवले. सो काही सामान नव्हता तो घेऊन आले आणि त्यानंतर आता ते तयारीला सुरुवात केली आहे. ओलं खोबरं असलं तरी चालेल, शॉर्टमध्ये रेसिपी तुम्हाला दाखवते. आता माझ्याकडे इथे सुकं खोबरं होतं, त्याचे मी असे छोटे छोटे पीस करून घेते, म्हणजे मिक्सरमध्ये मला ग्राइंड करायला सोपं जाईल. छोटेसेच करायचे नाही तर मिक्सरचं जे काही भांडं असतं ना ते खराब होऊन जाईल. तर पहा इथे काही ड्रायफ्रूट मी घेतले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही घेतले तरी चालेल. त्यानंतर मग इथे गूळ किसून घेतला, याऐवजी तुम्ही साखर वापरली तरी चालेल, पण गुळाने टेस्ट खूप छान येते, त्यामुळे मी गूळ वापरला आहे. त्यानंतर इथे काही वेलची घेतली, त्याची आपण पावडर बनवून घेणार आहोत. सोबत घेतलेला आहे गोवर्धनचं घी आणि आपला मेन इंग्रेडियंट म्हणजे खोबरं. आता ह्या सर्वांना आपण ग्राइंड करून घेणार आहोत. खोबरं एकदम स्मॉल करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. त्यानंतर मग जे काही ड्रायफ्रूट आहे ते तुम्ही ड्रायफ्रूट कटरने कट केले तरी चालेल, पण माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मग मिक्सरमध्येच फिरून घेतलं. वेलची जी होती तिची पावडर करून घेतली आणि जे आपण खोबरं बारीक केलं मिक्सरमध्ये त्यामध्ये टाकून घेतली. सो फायनल आपले हे चारही इंग्रेडियंट इथे तयार झालेले आहेत. मेन इंग्रेडियंट त्यामध्ये खोबरं, गूळ, त्यानंतर ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार आणि तूप, ह्या सर्व गोष्टी आपल्याला लागणार आहे. त्यानंतर जे काही बारीक सारीक मीठ वगैरे लागते ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. एक जी काही रेसिपी आम्ही सुरुवातीला बनवायचो ना, म्हणजे लग्नाच्या आधी, तीच मी इथे फॉलो केलेली, बाकी काही नाही. आता इथे मोहन घालण्यासाठी मी तूप गरम करून घेते. एक चमचा इतकं तूप टाकलं तरी चालेल, जास्त टाका. आता काहींना तूप जास्त आवडत नाही किंवा तुपाचा वास आला तरी चालत नाही, त्यामुळे मग सर्वांच्या हिशोबाने मी थोडंसं कमी घेतलं होतं. सारण बनवण्यासाठी मी दोन चमचे तुपाचे घेतलेत. मोहन आपण जे आहे ते जे आपण पीठ मळणार आहोत पारी बनवण्यासाठी त्याच्यासाठी मी ते मोहन यूज करणार आहे. आता मी गव्हाचं पीठ घेतले, एक अंदाजेच सर्व मेजरमेंट घेतले, काही मोजमाप वगैरे करून घेतलेलं नाही. आणि जे काही पॉलिथिन बॅगमध्ये तुम्हाला दिसतं तो आहे मैदा. मैदा माझ्याकडे अवेलेबल नव्हता त्यामुळे मी घेऊन आले, कारण की जे आउटर कवर असतं आपलं ते एकदम खुसखुशीत व्हायला हवं, छान करंजीसारखं, त्यामुळे मग मी थोडासा मैदा घातला आहे. दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी अर्धी वाटी मैदा इतकंच मेजरमेंट ठेवा, नाही तर जास्तच कडक होऊन जाईल. तिकडे मी पीठसुद्धा मळून घेते, सोबत तिकडं सारणसुद्धा तयार करून घेऊयात. जे काही खोबरं आणि वेलची पूड मी एकत्र केली होती, तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये ते टाकलं आणि त्यानंतर आता लो फ्लेमवरती आपल्याला हे छान असं थोडंसं भाजून घ्यायचं, जोपर्यंत एक छान असा स्मेल त्यामधून येत नाही तोपर्यंत.
सोबत आपण कणिक मळून घेऊयात. जे काही गहू, त्यानंतर मग थोडासा मैदा मी त्यामध्ये टाकला होता, त्यामध्ये एकदम कडकडीत गरम झालेलं तूप मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि आता थोडंसं चव चवीसाठी जे आहे ते मीठ घालणार आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करून आपण याचा छान असा सॉफ्ट डो मळून घ्यायचा आहे. एकदम पातळही नाही आणि एकदम कडकही नाही. जसं आपण पुरीसाठी बनवतो एकदम कडक, त्यापेक्षा थोडासा नरम आपल्याला बनवून घ्यायचा आहे, म्हणजे पाऱ्या एकदम व्यवस्थित मऊ होतील आणि लाटताना सुद्धा आपल्याला एकदम पातळ लाटायचे आहे, जेणेकरून की आउटर कवर एकदम जाड व्हायला नको, एकदम रट्ट व्हायला नको. त्यासाठी आपण इथे छान असं हे मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी टाकल्यानंतर काय होतं, पिठाचा जो काही गोळा असतो ना तो व्यवस्थित मळून येतो, जसं आपण चपातीसाठी बनवतो त्याचप्रमाणे. पा सारण इथे छान भाजलं गेलेलं आहे. अगदी कमी गॅसवरतीच तुम्हाला हे सारण भाजून घ्यायचे, कुठेही फुल फ्लेमवरती करू नका, कारण की जे काही खोबरं असतं त्यालासुद्धा ऑइल सुटतं, त्यामुळे मग कमी गॅसवरच आपल्याला ही प्रोसिजर फॉलो करायची आहे. थोडंसं भाजल्यानंतर त्यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकून घेतले आणि त्यानंतर जो काही गूळ आपण किसून घेतला होता तो सुद्धा त्यामध्ये टाकून घेतला. थोडेसे दुधाचे शिंतोडे मारून घेतले आणि थोडंसं चवीसाठी मीठ टाकले. आता ती क्लिप माझ्याकडून इथे स्किप झाली त्यामुळे तुम्हाला दिसत नाही, पण अगदी थोडेसे दुधाचे शिंतोडे मारून घ्यायचे. त्यानंतर मग थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे एक छान टेस्ट येईल त्याला. फायनल आपलं जे काही सारण आहे ते इथे तयार झालेलं आहे. पहा, या पद्धतीने सारण तयार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण सारण झाल्यावरती त्याला थंड करण्यासाठी ठेवणार आहोत आणि त्यानंतर मग आपल्या छान अशा पाऱ्या बनवून त्यामध्ये हे सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे. सो फायनली आपलं सारण तयार झालेलं आहे. एकदम छान सुगंध यायला लागतो त्यामधून, कारण इलायची वगैरे आपण टाकलेली असते. जर जायफळ पुढं असेल तुमच्याकडे तर ती टाका, कारण की मला भेटली नाही इमर्जन्सीमध्ये, त्यामुळे मग ती मी नाही टाकलेली, नाही तर तुम्ही टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. त्यानंतर छोटे छोटे एक समान मी येथे गोळे करून घेतलेले आहेत पिठाचे. थोडंसं पीठ मुरू द्यायचं एक पंधरा वीस मिनटं आणि त्यानंतर मग गोळे करायला घ्यायचं आहे. आता मी सोबत तिथे लाटून घेत होते तोपर्यंत यांना काहीतरी काम द्यायलाच पाहिजे ना, कारण की आज आरतीसुद्धा होती, हे सुद्धा लवकर आले होते. यांना तसं मी सकाळी बजावून सांगितलंच होतं की संध्याकाळी जरा लवकर या, लेट करू नका, जेणेकरून की मला सुद्धा थोडीशी मदत होईल. पॅटर्न मी बऱ्यापैकी कट करून ठेवले होते, पण पलीकडं जेवढं काही आखून ठेवलेलं आहे ते बरंच बाकी होतं आणि नेक्स्ट डेला मला डिस्पॅचसुद्धा करायचं होतं. त्यांचं चाललं होतं की मी तुला मदत करतो मोदक करायला, पण म्हटलं नको, एक समान सारखे बनायला हवेत, नाही तर दोघांच्या हाताने कसं होतं, कोणाचे मोठे कोणाचे छोटे. त्यामुळे म्हटलं की तुम्ही हे काम करा तोपर्यंत मी ते आवरते. सो त्यांना आता इथे कामाला लावलेलं आहे आणि माझंसुद्धा इकडे साईड बाय साईड काम चालूच आहे. जे काही सर्व मी छोटे छोटे गोळे करून घेतले होते त्यांचे एक आपण जशी पुरी लाटतो ना त्याचप्रमाणे मी लाटून घेतले, पण एकदम पातळ, कारण की आवरण एकदम असं थिन असायला हवं आणि खुसखुशीत असायला हवं त्यासाठी. त्यानंतर मग अकॉर्डिंगली तुमच्या तुम्ही सारण भरू शकता, कमी जास्त कसं पाहिजे तुम्हाला त्या पद्धतीने. आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा मी असे फोल्ड करून घेतले एकदम सोप्या पद्धतीने, साचा वगैरे कशाची गरज पडत नाही, छान आकार येतो.
आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस माझ्या माहेरी गणपती बसवायचो ना, त्यावेळेस माझी लहान बहीण आणि मी खूप वेगवेगळे पदार्थ बनवायचो आणि उकडीचे मोदकसुद्धा आम्ही बनवायचो. त्यावेळेस एक वेगळेच तो काही आनंद होता आणि त्यानंतर त्या आठवणीसुद्धा खरंच खूप छान होत्या. सो हे सर्व बनवताना मला तिची खूप आठवण आली. असं वाटलं की आपण ज्यावेळेस गणपतीचं सर्व काही करायचो त्यावेळेस सोबतच म्हणजे प्रसाद वगैरे बनवायचो असं काहीसं. पहा, एकसारखे इथे मी जे काही मोदक आहेत ते बनवून घेतलेत आणि कमी गॅसवरतीच मी याला तळून घेतलेलं आहे. त्याचा रिझल्ट काय होतो माहिती आहे का, जे काही आउटर कवर आहे ना एकदम खुसखुशीत अगदी करंजीसारखं होतं आणि एकदम दिसायलाही छान झाले होते आणि टेस्ट वाईजसुद्धा खूप छान झाले होते. सर्वांना खूप आवडले आणि सर्वांनी कौतुकसुद्धा केलं आणि जे काही मी केलं त्याचं मग एक समाधान मला लाभलं की चला छान झाले होते. तर चला यांचंसुद्धा आता कटिंग आवरत आले आणि माझंसुद्धा आता मी बऱ्यापैकी आवरायला घेतलं आहे. तसा तर आरतीचा टायमिंग नऊचा ठेवला होता आणि एक्साइटमेंट लेवल तर काहीतरी वेगळीच होती, कारण की आता प्रसादसुद्धा बनवून झाला होता. इथे मी यांना म्हणत होते की तुम्ही इतक्या वेळ काय केलं, माझे मोदक वगैरे झाले तरीसुद्धा तुमचं कटिंग खूप थोडं झाले, त्यामुळे माझी इथे त्यांना भुनभुन चालू होती. सो चला आता जाऊयात आपण गणपती बाप्पाच्या आरतीसाठी. साडी कशी दिसत आहे ते नक्की सांगा आणि जे ब्लाऊज मी पेअरअप केले ते सुद्धा त्यावरती होतं आहे का ते सुद्धा सांगा. छान अशी ज्वेलरी मी वेअर केली होती, ती मला गिफ्टमध्ये भेटली होती, नादनतीचा क्रिएशन बाय अमृता. खूप वेळा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, एकदम छान डिटेलिंगमध्ये त्या ज्वेलरी बनवतात आणि त्यांनीच मला एक गिफ्ट दिली होती, तर ती मी आज घातली होती आणि साडीवरती एकदम परफेक्ट गेली होती. मोत्याची ज्वेलरी खरंच खूप छान दिसते आणि त्याचं फिनिशिंगसुद्धा खरंच खूप छान होतं आणि मला आवडलीसुद्धा. अचानक मी साडी घातली आणि म्हटलं चला हे पेअरअप करून पाहूयात व्यवस्थित दिसतंय का नाही, आणि खूप सुंदर दिसत होती मला तरी असं पर्सनली वाटतंय. बाकी तुम्हाला कसं वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला सुद्धा अशी छान ज्वेलरी घ्यायची असेल तर नक्की त्यांच्याकडून ऑर्डर करा. त्यांचा इंस्टाग्राम I D जो आहे तो मी स्क्रीनवरती तुम्हाला देईल. सो चला आता आमची आरती वगैरे झाले, सर्वांनी छान प्रसाद वगैरे घेतला आणि त्यानंतर मग असा होता संपूर्ण दिवस. पूजा करण्याचा एक आनंद वेगळाच होता जो की मी तुमच्याबरोबर शेअर केला. बाकी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आता इथे सर्वांची चालू होती रील बनवायची तयारी. सो चला आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि लुक कसा वाटला ते सुद्धा सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात कोणी विसरू नका. ज्यांचे पेपर पॅटर्न भेटले नसेल त्यांनी इंस्टाग्रामला डी एम करा आणि ज्यांचे भेटले आहेत त्यांना पॅटर्न्स कसे वाटले ते सुद्धा मला कळवा.